नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या कीर्तीज रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी टोमॅटो आणि कांदा याची भाजी कशी बनवायची तर अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कीर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं बघा, मी मध्यम आकाराचे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला जास्त बारीक पण कांदा कट करायचा नाही आणि इथं आपल्याला जवळपास तीन मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. आता इथं मी मध्यम आकाराचे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत आणि तीन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. आता इकडं आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने भाजी नक्कीच बनवून बघा. तर बघा, कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. जी तेलाच्या केटलीमध्ये जी पळी असते तर त्या पळीने आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. या भाजीला जास्त तेलाची पण गरज लागत नाही. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरे. तर जिरे घातले अगोदर किंवा मोहरी घातली तरीसुद्धा चालेल. तर मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे सुरुवातीला, नंतर लगेचच आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान अशी तडतडली की याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला अद्रक आणि लसणाची एक चमचा पेस्ट घालायची आहे. पाच ते सहा आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, लसण हा आपल्याला ह्या लसणाचा पूर्ण असा कच्चेपणा जाईपर्यंत तळून घ्यायचा आहे. पटकन याचा कच्चेपणा निघून जातो. चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये घालायचा आहे आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तर तो कांदा घालायचा आहे. कांदा चांगला आपल्याला काय करायचं, दोन तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आपल्याला जास्त पण कांदा हा भाजून घ्यायचा नाहीये, अगदी दोन मिनिट कांदा परतून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये जर काही भाजीला नसेल तर तेव्हा तुम्ही ही भाजी अवश्य बनवून बघा. आणि कांदा पटकन भाजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. तर हे सिक्रेट एक गोष्ट आहे. जर तुम्हाला घाई गडबडीच्या वेळी जर कांदा आणि टोमॅटो जर पटकन जर तळत नसेल ना तर तळण्यासाठी ही सिक्रेट एक गोष्ट आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घाला आणि मग पटकन एक ते दोन मिनिटांमध्ये कांदा हा चांगला परतला जातो. तर पाहू शकता तिथं कांदा मस्त असा परतून झालेला आहे.
आता याच्यामध्ये लगेचच घालायचं आहे आपल्याला टोमॅटो. तर टोमॅटो बघा इथं कांद्यामध्ये घालायचं आणि मस्त असं परतून घ्यायचं. आणि परतल्यानंतर आपल्याला कांदा टोमॅटो हे आपल्याला जवळपास दोन तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये घालायची आहे बघा चणा डाळ. आता ही चणा डाळ मी जवळपास दोन तास मी पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आता तुम्हाला चणा डाळीच्या ऐवजी जर तुम्हाला मुगाची, तुरीची, उडदाची किंवा दुसरी जर तुम्हाला मसूर डाळ जरी वापरायची असेल ना तरीसुद्धा चालेल. पण आज जी मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे ना तर ती खरंच अप्रतिम अशी चवीला लागते. तर मी चणा डाळ घेतलेली आहे इथं एक वाटी आणि ती भिजवून घेतलेली आहे, मस्त अशी चांगली भिजलेली आहे. तर ती याच्यामध्ये घालायची आणि आपल्याला जवळपास तीन ते चार मिनिट हे आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा तुमच्या तोंडाला जर चव नसेल, काहीतरी चमचमीत झणझणीत असं जर खावंसं वाटत असेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. नंतर याच्यामध्ये बघा घालायची आहे अगदी पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा आहे. नंतर घालायचा आहे एक चमचा धने पावडर घालायची आहे. नंतर घालायचं आहे याच्यामध्ये लाल तिखट. तर हे घरचंच लाल तिखट आहे, तुम्हाला याच्याऐवजी जर काश्मीरी लाल तिखट थोडंसं घालायचं असेल ना तरीसुद्धा चालेल. एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. आणि नंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सर्व जिन्नस आपल्याला चांगल्या परतून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता सर्व जिन्नस बघा मिक्स करून झालेले आहेत. आता बघा चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही, मध्यम गॅसच ठेवायचा आहे. फक्त सर्व मिश्रण असं काय करायचं, मिक्स करून घ्यायचं. तळाला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची, त्याच्यामुळे आपल्याला गॅस वाढवायचा नाही. आणि अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला हे काय करायचं आहे आता परतून घ्यायचं आहे. तर नंतर याच्यामध्ये घालायचं आहे बघा एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट जर घालायचं नसेल ना तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. शेंगदाण्याचं कूट जरी नाही घातलं ना तरी खूपच टेस्टी लागते. तर ही भाजी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. तुमच्या तोंडाला जर चव नसेल ना तर नक्कीच तुम्ही अवश्य ही भाजी एकदा बनवून बघा. आणि जर घरामध्ये काहीच भाजीला नाही आणि जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की भाजीला काय बनवावं, काही सुचत नाही, तर त्यावेळेला घरामध्ये कांदे, टोमॅटो आणि कुठलीही डाळ असू शकते, तर तेव्हा ही भाजी नक्कीच एकदा बनवून बघा. आणि नंतर याच्यावरून घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथं बघा चमचमीत आणि झणझणीत अशी कांदा आणि टोमॅटो, फक्त दोन कांदे आणि दोन टोमॅटो पास दोन टोमॅटो आणि दोन कांद्यापासून झणझणीत आणि चमचमीत अशी बघा कांदा टोमॅटोची भाजी तयार आहे. तर ही तुम्ही वरण भातासोबत, भाकरीसोबत, भाजीसोबत, चपातीसोबत किंवा तुम्ही इतर कुठल्याही जेवणात ही भाजी तुम्ही बनवून अवश्य खा. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.